नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
MD मॅफेड्रॉन विक्री करणारे चार पुरुष आरोपी अटक, 3,22,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त. दिनांक 5/12/2024 रोजी अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना गोपनीय माहिती मिळाली की अजय भिका रायकर, म्हाडा बिल्डिंग, वडाळागाव, Nashik, मोहसिन हनीफ शेख, अल्ताफ पिरण शहा, तिघेही राहणार म्हाडा बिल्डिंग, वडाळागाव, Nashik, हे एक 61.5 ग्रॅम वजनाचा MD मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ स्वतःच्या फायद्यासाठी बेकायदेशीररित्या कब्जात बाळगून विक्री करण्यासाठी अशोका मार्ग येथे येत असल्याची माहिती मिळाल्याने सदर आरोपितांना पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी कौशल्य वापरून शिताफीने आरोपींना पकडून त्यांच्याकडून MD हा अंमली पदार्थ 2,97,500 रुपये किमतीचा व इतर मुद्देमाल 25,000 रुपये किमतीचा मोबाईल असा एकूण 3,22,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. तसेच सदर आरोपी यांच्याकडून जप्त करण्यात आलेले अंमली पदार्थ हा त्यांनी यातील आरोपी नामे आकर्षण रमेश श्रीमाळ, भाग्यलक्ष्मी अपार्टमेंट, तलाठी कॉलनी, तारवाला नगर, Nashik याच्याकडून आणल्याचं सांगितल्याने त्याचा शोध घेऊन नमूद सर्व आरोपींविरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाणे येथे NDPS प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास अंमली पदार्थ विरोधी पथकाकडील पोलीस करीत आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रंजन बेंडाळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक देवकिसन गायकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय ताजने, पोलीस हवालदार बळवंत कोल्हे, पोलीस अंमलदार अनिरुद्ध येवले, पोलीस अंमलदार बाळासाहेब नांद्रे, पोलीस अंमलदार योगेश सानप, पोलीस अंमलदार चंद्रकांत बागडे, पोलीस अंमलदार अविनाश फुलपगारे, महिला पोलीस अंमलदार अर्चना भड, सर्व नेमणूक अंमली पदार्थ विरोधी पथक गुन्हे शाखा Nashik शहर यांनी केली आहे. Star 1 Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.